नमस्कार मित्रांनो, TV जगतातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या मुलीचे फारच कमी वयात दुःखद निधन झालेले आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी मनोरंजन विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री दिव्या सेठ शाह यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांची एकुलती एक मुलगी mihika shah यांचे दुःखद निधन झाले. मिहिकाचा मृत्यूमुळे शाह कुटुंब पार हादरून गेलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री दिव्या सेठ यांची मुलगी मिहिका ही अनेक दिवसांपासून गंभीर आजाराने ग्रस्त होती. दिव्या आणि तिचे पती सिद्धार्थ यांनी दिलेल्या माहितीनुसार गंभीर आजाराने त्यांच्या मुलीने या जगाचा निरोप घेतलेला आहे. मिहिका यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास मिहिका ही मनोरंजन विश्वाचा भाग नव्हती, मात्र mihika shah यांची आई ही हिंदी मनोरंजन विश्वातील एक सुप्रसिद्ध चेहरा म्हणून ओळखल्या जातात. आपल्या तरुण मुलीच्या अशा अचानक जाण्यामुळे अभिनेत्री दिव्या शाह या फारच खचून गेलेल्या आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री दिव्या शाह यांची मुलगी mihika shah यांना भावपूर्ण श्रद्धांजली.